नमस्कार मित्रांनो, आज दुःखद बातमी हाती आलेली आहे. 2025ची IPL trophy RCBनं जिंकली. एक संघ ट्रॉफी जिंकतो. वास्तविक ती खाजगी संस्था आहे, खाजगी कंपनी आहे आणि तिनं ती ट्रॉफी जिंकलेली आहे. ती कुठल्या देशानं, कुठल्या राज्यानं, कुठल्या शहरानं ती जिंकलेली नाही, ते आपण सारे विसरून गेलो. आणि लाखोच्या संख्येनं त्या विजयी मिरवणुकीमध्ये किंवा तो आनंद साजरा करण्यासाठी लोक तिथं जमली आणि स्टेडियममध्ये तो कार्यक्रम चालू होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रवेश मिळावा म्हणून गेटवर गर्दी करण्यात आली आणि त्याच्यामध्ये जी काही गर्दीची लाट उसळली आणि जी चेंगराचेंगरी झाली, त्या चेंगराचेंगरीमध्ये 11पेक्षाही पण जास्त लोकांना आपला जीव गमावा लागला. तर हे जे काही क्रिकेट प्रेम आहे आपलं, म्हणजे क्रिकेट प्रेम नाही म्हणता येणार, याला क्रिकेटचं वेड आहे. जे क्रिकेटचं वेड आहे हे लपून राहिलेलं नाही. जेव्हा 2020ची वर्ल्ड कप आपण जिंकली होती रोहित सेनेनं, त्यावेळेस सुद्धा आपण मुंबईत मरीन ड्राईव्हवर अशाच प्रकारची प्रचंड गर्दी केली होती. पण इतक्या गर्दीनं आपण त्या संघांना म्हणजे संघातल्या खेळाडूंना विश करण्यासाठी जातो, त्यांना पाहण्यासाठी जातो. इतकं लाखोच्या संख्येने तिथे गेल्यानंतर ते क्रिकेटपटू असतील किंवा ते खेळाडू असतील, ते आपण पाहूसुद्धा नीटशी शकत नाही. इतक्या गर्दीनं आपण तिथं का जायचं? आणि गर्दी करू नये. गर्दीमध्ये अनेक प्रकारचे अपघात होत आहेत आणि सातत्यानं आपल्या देशामध्ये घटना घडत आहेत. त्याच्यापासून आपण काहीच धडा घेत नाही. आणि कोरोनानं सांगितलं होतं की गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका आणि गर्दी करू नका. कोरोनानं इतकं आपल्याला गर्दीला मज्जाव केला तरी आपण त्याच्यापासून काहीच शिकलो नाही. आणि हे जे काही फॅन फॉलोअर्स आहेत, ही माणसंच आहेत का? इतकं क्रिकेटचं वेड ह्यांच्या अंगात रक्तात कुठून भिनत आहे? क्रिकेट असेल किंवा कोणताही खेळ असेल, तो आनंदाचं साधन आहे, ते मनोरंजनाचं साधन आहे. आपण खेळ खेळतो फक्त आनंद निर्मितीसाठी खेळतो आणि आपला एखाद्याचा सलोखा निर्माण होण्यासाठी, खेळाडू वृत्तीची जोपासना होण्यासाठी खेळ खेळले जातात, खेळ पाहिले जातात आणि खेळाचे उद्देश तेच आहेत. हरणं जिंकणं हे खेळामध्ये असलं तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उन्माद असेल, कुठल्याही प्रकारचं नैराश्य आलं नाही पाहिजे. कारण खेळाडू वृत्तीची जोपासना होणं हेच प्रथमतः कुठल्याही खेळाचा उद्देश असतो आणि ते आपण सारं विसरूनच गेलेलो आहोत. कारण मुंबई इंडियन्स आणल्यानंतर ते एक मुलगा कसा रडतोय त्याचे व्हिडिओ तुम्ही व्हायरल झालेला पाहिलाच असेल. तर तुम्ही पहा स्टेडियमवर किती प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी उसळलेली आहे आणि तिथं कशा भयंकर प्रमाणाचं चेंगराचेंगरी झाली आणि त्याच्यामध्ये किती भीषण म्हणजे दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि RCBचा जो काही आनंद आहे ट्रॉफी जिंकल्याचा, तो आनंदाला कसं गालबोट लागलंय हे आपण या व्हिडिओतून पाहू.
तर अशा पद्धतीनं सारं हे भीषण झालेलं आहे. तर इतकी गर्दी झालेली आहे, इतकी चेंगराचेंगरी तिथे झाली की माणसाला तिथं श्वास घ्यायला सुद्धा उसंत भेटत नाही. आता या अपघाताचं खापर कुणाच्या माथी फोडायचं आहे? पोलिसांच्या, प्रशासनाच्या, RCBच्या? जे तो आपापल्या परिणती फोडणारच आहे. परंतु आपण तिथं गर्दी करतो आणि प्रचंड गर्दी करतो. म्हणजे वर्ल्ड कप जी टीम आली होती, रोहित सेना, त्यावेळेस आपण अशीच गर्दी केली होती. जे क्रिकेटचं जे काही वेड आहे आपल्याला, ते वेडच आपल्याला अशा गर्दीला कारणीभूत होत आहे. आणि गर्दीमध्ये माणसं मरण्याची काही पहिली वेळ नाही भारतामध्ये. पण काहीच कारण नसताना म्हणजे RCBच्या विजयाला आपण गालबोट लागलो. म्हणजे इतक्या प्रचंड गर्दी करून 11 जणांचा मृत्यू झाला, त्यांना जीव गमावला, शेकडो लोक जखमी झाले, तिथं श्वाससुद्धा गुदमरत होते. अशा प्रकारची गर्दी केल्यानंतर जे काही क्रिकेट आहे याच्यासुद्धा विचार केला गेला पाहिजे. IPL जे आहे हे टोटल व्यावसायिक स्पर्धा आहे. ती काही लोकांच्या खाजगी मालकीची जी काही टीम आहे ते स्पर्धा खेळत आहेत, त्याच्यामध्ये कुठली अस्मिता आली? तुम्ही कुठले फॅन आलात? आणि खेळाडू तर सारेच आपले आहेत. आणि याच्यामध्ये एवढी स्पर्धा लावणं आणि ह्या विजयाचा उन्माद तर नव्हता ना कोणाच्या अंगामध्ये. तर विजयच उन्माद असेल किंवा तुमचं खेळाचं नैराश्य असेल, हे तर खेळाचं अपयश आहे. खेळातून आपण हे शिकलं पाहिजे की हार असेल किंवा जीत असेल, ती म्हणून स्वीकारले पाहिजे. आणि विजय जरी असेल साजरा करायचा, तो संयमानं साजरा केला पाहिजे. त्याला सुद्धा काही आचारसंहिता असली पाहिजे. प्रचंड संख्येने तिथे यायचं, त्यांना ह्या गर्दीला कोणी बोलवलं होतं आणि गर्दीला कोणी बोलवलं नव्हते. हे गर्दी उत्स्फूर्त गर्दी होते आणि गर्दीला अक्कल नसते, गर्दीला दयामाया नसते. एकदा गर्दी उसळल्यानंतर ती काहीच पाहत नाही, ती एक लाट असते आणि त्या लाटमध्ये 11 जीव तर गमावलेलेच आहेत, अजून किती जीव गमवतील हे सांगता येणार नाही. हे जे काही क्रिकेट वेड आहे, हे क्रिकेट वेड नक्कीच आपल्याला इतर देशाचं अनुकरण करून काही दुरुस्त करता येईल का हे पाहायला पाहिजे. कारण आपण पालकसुद्धा आपल्या मुलांना एखाद्या खेळाची आवड असावी म्हणून एक जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. पण कोणी क्रिकेटचा असेल किंवा कुठल्याही खेळाचं वेडं होऊ नये, त्याला त्याची आवड निर्माण व्हावी, खेळातून त्याला आनंद मिळावा, म्हणजे पाहण्यातूनही मिळावा, त्याला खेळण्यातूनही मिळावा. पण कुणी इतकं वेडं होऊ नये आणि इतकं एकदम जे एखादं हारलं एखादं जिंकलं तर इतकं इमोशनल होऊ नये. म्हणजे खेळ इमोशनल पातळी म्हणजे भावनात्मक पातळी नाही नेण्याची गोष्ट नाही, हे सर्वांना कळलं गेलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा.